सुंदर है यारो वो कितना सुंदर होगा वाह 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 अनिल ह कत छे तू गरज छे तू के केतेम रेवाळ छे तू आतरी आज छे तो बडाय वाला कशेक छे ध्यान करा नी कोन ध्यान करा हा सुंदर अशोक भजन बोली नीला भाई बरे वाह बाईक लागो चले की तो मनक्या दिन जने ढूंढच गला हाँ बाल बच्चा सर वाह बाई ढूंढती हिंटा डे कच्चा प्रतु हाँ भजन पाइंट डे अच्छा वाह <laughs> बेस क्या कहे <काई। laughs> बेस क्या हम देर कुण कच्चा बाई ना कमी चरे वो बसारी घरे लिया लगायचे आहे पण बाईने विचार ती रेणू मस्त रेणू नि मार घरे साडी पेरा मेले के ना साडी के ना मार घरे तार घरे काही भुतडी अर मार घरे मार बीर तार एकलेर कोण तांडे वाड एकलेर काय वाटे नि तो ना ऊ काय किती जत्रा माहिती ओ आटी चोटलार सामाईन लिहाय कना पर गाळा कना आपलाई में काय कीदो मोदी रे ते ती पिसावन मारकन गोख वेला वो सौदो करना को अटी चोट लाल से प लेल दे अन पांच हजार बिल वियो ओरत पिसा काड मोवन देना को मल्लठ हासरो कोन माल जेनी केर पिसा जको अरे वा, वा। लेल दी नाक लीदी वा मन को कऊ तोन अटी चोट लाप म कसे क दकाऊ वा मको मस्त दकाई जी बांधणी

आजचा आहे सांगा ना आजचा आहे आजच चढे आजच किरोज मग भसकेची काही बोल दिची कशाने किव आजच करण लोक पसंद करत काय काळी थोडी लच काळ काही होत रे दावच काही अरे तू आगमत बोलतो जो हो काळ काही शिर्या राजान पुचिन चिलिया बाळेन काटी हा सती कोणी कोण सती म्हण की हा अनिल हा रामायण सारी जग सांभळ से सांभळे सांभळे भिया हा कोई राम म्हणे कोईच कोणी म्हणे सीता हा लक्ष्मण नावे रावण घर परत डुटरू करेस रावण दूर दूर करेच एकदा लक्ष्मण पुचो के ना राम पुचो लक्ष्मण या काही लक्ष्मण हो तार वहिनीर काने माहेर कुंडल कच चकला कला काही को भ्या तार वहिनीर काने माहेर सोनेर कुंडल टापचा कच्चकला चकला हा लक्ष्मण को रामे हा जरा लक्ष्मण काय को भ्या कला गो वहिनी नके कंदी देखोच कोणी कलाम अशा देवर साहेब चेईचा नके कंदी ऊपर दिटे कोण जको हा हा कतरी फार कधी की देवरेला बाप रे कोणी तो हाव नाही भाई बणवतो राम सीता लक्ष्मण वा और जर धर्मपत्नी तो सीता हाव अंगारे माहिती बाहेर निकली वा आपणे सर्व हातराक लुडी हाते मलच काय नाही गुण लिय भेब्रो लय नई हा हात बळायला थोडी देवाळ फोन तो कच धर्मपत्नी हा बहन हातराक भेब्रो गुण लिय अन होळी आवती हा भाई होळी बोल री हा खरोखर होळीम देवर कसोच आहे लक्ष्मीमणे सरीको 550 देवो हां निरमा मांगण पुडी खाऊ देवर खाई करिया असे भिकमांग्या देवरे देव रे पुळत काय देन <laughs> रेणू तो रेणू हां लोजायनी सुदर रेणू मोनी मस्त रेणू महाराज देवारी बाप रे लेणो छेनी देणो ई छे महाराज देवरीया तारो भाई मारी तो खाई करी पुस देत निकल जाया कलागो येन आतरा मारखान कत बनले मारी होई वानी तारो भाई आबाले ना काई के काई के नी ये तू चलो गो तो कवार लगान कमी दे नी वो तो ना नाने क्या कोई आए नी कुना है कुना मुझ का करियो कवार लगान साकल नाकली दोन माई खरपड़ी नाक दिनो ढोरुं दो जु दो ज यारे मरिया है यारे मरिया <laughs> कशन कसे होळीचा हा रे तीन तीन जणाचेर रंग निकळे नी <laughs> आ वाह तबेन कथा हम खराब करे खराब छेई त मारे त मजा अटी छोटला नाकन डायरेक्ट उभर जावचो <laughs> <चार। laughs> कसेई क धका होऊ चु। छो चुले के काई नार काई चारणार कळे नी हावणे न फूचर नंगाणा चडे चक वथारे नूण चाव छक सखा रो चाव मांगन नूण लाके साम की आटी दावाज शोडी तो जटानी दरवानी पसीदी नू ना की बिया? आओ खार हुई दा? वी कोणी नी? तम यकार दन नाको नू भाजी माल? खार हुगे दा एह कुल कज़ दिनी।, दिनी दिनी पाणी ले जा दिनी सपने सुतो जेता भाई हा सपने पाणी मागो कळशी पाणी लेगी जना उपुचो सामकी हा कसे न उभी करा गो मालक हा तो तरस लागिस हा करण पाणी लेन उभी कलागो आ तो पाणी जेता भाई पी दो आ तो कळशी मुरगो अन उरगो जको पाणी रेडो तो पूर्ती सडक जाओ उ पाणी सामकी आडी पी दी पी दी पी दी तार वायो वजन तोन कोळ्या खरायन कतरा लोक कशेर कोळ्या अर्थ ती काची काय कशेर कोळ्या दोई आत्मार मिलन करे करछो एक किलो पेडा लावच ओमदे तीन लटा नाकच हे काय चा बरे लटानो नाकच बाप खारो पाणी पिएन त जे पाणी पोळे यार पीते भी हाव पोंदूर घर लढाई वेरी आणि जे फिमेल आहे वर फारकती रे बी ना पीते पण फारकती पच मजे मत दी करमे लोग फार काम फारकती बस यार मस्त के दिखी तो हाजी मन परमेदन देखे ना ते लो हाजी व केला पाच लाख हुंड गाडी दादा केला बोलू तू काय कोणी केलं मग का छोरी काळा भोरीच कसे मग छोरी काळा छेरी व छोरी वाला मन फोन लगाये ते काय केला अनिल बे कला, अनि कला, बुलो कला। का महाराज कुमारो थक बुडो एक कला गुमुच छेनी कला गोर एवढे कोण काय के बाई रे गडी झाले बाबा काय बाय नियम हां नियम नेम शिका जाऊ जाऊनी वा भजन बोलेर शिका जाऊं छू wow, बापरे रे हां हां ओरात्रामन मुकाबला वेनी वेनी कारण भावना गोळी आबे लोग पडीच कोणी भावना uh -huh. गोळी आबे लोग पडीच कोणी uh -huh. आणि तिने लटा माई बात कायच कोणी कमाई बापरे wow, रे दुसरो काही कमाई कोण आप काण पडेस uh -huh. आप काण पडेस शाबाश एक टाळी कस वाजायो आप हा हा तिकीट मळवतो कोणी मळ आप मळबो मनांनी आणि हा

फिल्टी हा मोठी ने जो तो लारी चे तू मशीन बडा मेलेस हा आणि कारण करेन के जाळेच नाईन किस्वा काई ना। रे हाव हाव बाईजर मालके रांग बाटी खाल्ली हा हा वर नियम चुप गोया चुको चुक अब भुरे मारी अडी हा हाव अबई ढोकरांग बाटी खाई नी खाये नी तोन काही मालम अरे वा भायर छे मल काय तू काय खुमारची काय कोरोना मार घरे तीन मिना भुकीत ती मार साबू तीन मिना हाव मरी कोणी काय हममन मारे सारो अरे वाह हा और कई कई बाई के छ एक मार्टिन बाल बच्चा न हमारा त दूसर बाई की तो लारे हां लारती हां इष्टड बका ब्रो हम पल्लारी बाई आई कला का सुकारी बाई कई करू कला 50 एकड़ जमीन से चांदी सोनोज बनावला छली वी तो वी एकला न वी कला बाप रे माटी चरो को पूछ दे हाटे हा घर दुदाव ना शिरा भुन्ना की बाई हां हां

असे पचास महादेव <laughs> रोजेर महादेव चुकला परवाची पकडून तो फेरे छोड दे रोख लागू <laughs> दलेम बी महादेव छोडून पर <laughs> आता लात मेली लागेल आता लगे पर कॅटली पकडली महादेव ओळखली तो ही लारेर पार्वती एक लाग शाबास <laughs> कॅटली लाई नाकली ती घी खालती वा चार वाज गो लोकला माटी मरगो रे हाव रे खाटकीट बांध के वा अबावडाको दरवाजा हा माटी मोटो वाह तर से लोक को कर महाराज तरी कर हा नि हा नि इन काडी आको जन लारेर कर नाना के सटार को इता न का गो छे हाथ टांग छोल हलो सगर लकडा नहीं कडलो लारेर केरी लारेर के जन वाया वाला को कर मरे माल के रे डेड बावडी ना अंगळी भी टच करो मत बोना ई कालच पेपर दिनीच पास हुई कोनी भेन यानी कहीं कड़े नहीं माल के रोज सूख जाए न मरे साहेब हाँ सारू पचास दरवाजा चले गए तो चाला जन नानकी के पटलियार कुतरा आटो खा जाए भेल कुंड दरवाजा बंदी है तो नन मान लरेर केरी लरेर के, के। वाह माटी वड़क ली दो ये जीव कतराक से जो जीव कतराक हा हाँ हम कोई भी अजीब आय करे मैं कर में लिए जो बाबू परवाद देखिए नहीं परवाद की दो खरवाद क्या जाऊँ हाँ अंदुसरवाद कहीं जा नानकीज कहीं बाई माल के रंग खास मालके खाव हमार घर मलिय बोटी ती तुव बोटी काय किलो बोटी लावाचो किले ती किलो भर कोण लाव रे तरी बावडी मनके कोणतं मन म्हणजे <laughs> किलो भर काय से <laughs> हा हा पण मालम नाही पावला लावाच कर्मचारी एखादी आधो किलो लातो हो आणि जर आर्मी तीन पाव आणि जर ठेकेदार मैकरदार मुंडी मुंडी तोडतोय तो किलो किलोरी हे तू सबत चालाच चमकतो मत मज पण आणि मग पाळ भरिली आहे पायम कधी नऊ डळी आहे नऊ चलो ग दुसऱ्या काल ही बादळणी काय किती खत खत लकडी घालून उकळा नाही पकडा नाही खारे पाणी ती तीन मार दिले अरे बापरे अन मार भूर खाती बाटी बांधले कमी केला जेवण काय राहिले मग काही कळलं ते केला बटी वाकडा मी लिहायचं कला खेळ सर खोडीत लिहायचं जवा खाद ओसो डायरेक्ट लार फिल्टर अरे बापरे मरच्यावर बीजा सदा

લક્ષ્મી હુડિયા પન્સ હજાર મેલ દિને કોની કોઈ કોઈ ચોર કોક્ષ મન કુ કે ચોરી કે લક્ષ્મી मनसोटी किती का लागो हो मन काय आमदार खासदार वेळ चेरी निवडून आहेर चे वाह पण मध्ये जर पाच नेवटी ती जाडा हजार गॅप कोण भर कते तू भरू की थोडे लक्ष्मी हा मीच मिळली पण तू टक्क देखरी की नाही हा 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 हेडलाइट चालूच होता <laughs> कणा काढून कणा ना उकडा काढून कणा ओतरीत वातेर रे सावकी आणलो राव घेवन ना। साडी फेरी खोरी पेरी कोरी साडी अढाई हजारे साडी लाय भाई फेरी खोरी अढाई हजारे फेरी खोरी रे बारावर वाजे लोक लढाई किती पाणी पिपी बार वाजेलो बापरे मग एक लोकं काय आठ पेन कर कसे ना पे फेर मग एक लोक नाही मार होई ना का तुमने क्या छेरी काय एक लेनक तर आटो फ्रीचं रोजदारला गाडीत गेलो मळेनी अब रोजदार आ गाडी आयलो आपशेभर केस करना केला गिऊ कसे ना आवस आणि मोबाईने मोदी असो यंडोचं आशी टक्का संरक्षण देना को तुम्ही

साडीचा आवाज करा मारो गाडीने चल पुस पुसत आव हिराणी बंदूर दखाने पाचवे म्हणला बापरे गाडीच खूप कर रो हा अशा पुतळा उभे गेटे ही साडी केवढ्याच ही साडी केवढ्याची भाई पकडन खेचीन पुतळा मुदीच तो ना भथको तो नाकी भाई साडी घ्यायची राव द्यान पुतळा भरती ही अडे अडे मग काय खेदी यार काही कोण कीदी या अडे हाचो की तुझ्या संको म्हणजे आमचा म्हणलं मी याचा कोण नाही अरे वा मी याला ओळखत नाही आणि हिमले ओळखत नाही हे सुतो रे पच की मत करत दाखव म्हणलं मी याचा नवरा नाही <laughs> याला कोणताही नवरा पान ते पुतळा भरती करून घ्या <laughs> तार पबू पडूच वराज हो भाऊ यानं म्हणलं माझ्याजवळ पन्नास रुपये हे पेटून घे त्या पुतळा केवढा म्हणजे सहा हजार माझ्याकडे कुठे पैसे आहेत जणू का एखादा ऊपर उपर आहे मग आमचं काय किचे सेवन पिशे ना गोकरी पण गोका आज काय गोका आज काय चांदी सोने रे साखळे ती बांधो रे रेणा बंदाई कोण आणि कचे धागा मग बांधो का कचे धागा म्हणला की तू फोन नंबर लिंप कसा बरे आणि दुकानदार केला पुतळा भरती करता मार्कन पिसा मत गुक गो गेवण पिसल्या जाण्या पण नाग केला मग कधी शाळा शिकाय ताली काय कला मग पास पास होईती काय करू कला गो <laughs> का। मास्तर मग मास्तर नंबर लेऊ किती मोबाईल नंबर देऊ किती सरा सुदन शिकार म्हण क्या नाही तो राणी समजली पुतळा धुळे आणि येणं तू जात आणि जगो झपेट रिची साडी बाई केवढ्याची साडी बाई आता फक्त पुतळा आवडा खेळा बघा पटको म्हणत <laughs> शेवण पिसले गो भजा नाको पण चांगला आहे अरे बाप रे पाच यार पुतळा पचास खिस अरे बाप मग लनी साडी झाली तरी लनी साडी झाली तरी एक डझन खेळ आली तो हा कोणी कौरी याडी बना भेजर मुंडी दो का तो एन भेजना <laughs> घर रे घरला नेमकाच गाडी हेड उतरी शेजाळने तर दमत रही कतरा लाई साडी अ जाऊनी याडी <laughs> <laughs> आई कतरा लाई सा ए जाऊ بيها याडी मयंट्री पीन म मर <laughs> আপনি কুটুজ করো কুটানি কুটানি হ্যাঁ দিনশ ভাব

माहिती हरित तिनी राम अरविंद तिनी राम राठोड अरे वा बजरंग नगर हे सांगून एका रुपया मानधन यायच पार्टीवर अत्यंत आभारी चालू विषय सुरुवात चष्मा मार मना डोकुळ चष्मा घालून मग व ती भारी नाचूज मग पण टांग फॅक वेगळी का ये लात मार दि

हा नारायण मुंगू राठोड वर्षामध्ये एकावन्न रफिया की बाई तिसऱ्याचा नेम मारते जाव करा काय झाले असरत राजा आवडती तांडरी कई कई रहा? हां कई कई पण कई कईच मनाय वाह आ बाई बाई नाम कई कई छे ने छे छे रामजनाज केगो हां बाबू हां होशारी दिरे वळागत खावर कोण कचे बाई कबी सोपर सारी घरेर आम्ही छ पण काही काही बाई ने घर जिम्मेदारी आवेतानी कळी कली कोणी कळी कोणी कळी कोणी काही केन कळीगी हा काही बाई जर पामणी की तो एकरा तेम होटो आव साव साव काही पामणी की तो आठदन होटो जाई आई नाही आईनी कोण घरे लेणो दरे कोण घरे लेणो दरे वा वा, वा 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 बाबो जे पर जिम्मेदारी छ हा मीरा बाई शामका बाई जना हा हा नाम करगी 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 पिश्या बाई नी छे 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 काही बाई निंदाण कोई लगाई नी हा कशेन लगाय काही बाई ने निंदाण लगाई निंदाण लगाई नी हा एकटा देम बाई निंदाण लगाई आनी वा तीन सर प्यार रोज तांडे मारवाड़ी मुर्गो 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 रोहिन कोई छे कोई छे नहीं सरपंच पटले पूछे भाई हां तुम कई रोजे जाओ चोकला कला तीन सर प्यार रोजे थी निनाले पास से दु चोकला हां रोयर पास से या ठीक से कला कोई रोयर फुकट सुकट हां बाटी लान घर मेलदी मेलदी डोकरा के मई आओ कर तो धामे घर कला तोर तो नहीं तो नहीं टिप रोज कला हां मरदावा टाणी लारती केरी मरो रे मरावाडी वीरेडा

उत्तंटा मुक्ती अध्यक्षर पोलीस पटल्या नायकर नायक र कारभारी सरपंच रसाबी सबर शेर काढन दिटे आणि हा सक्रू साम चार हजार तुकारावे साम पाच हजार वर दस हजार पुस्तके सदा फुकरे केशर माई शेण कुंड नाको वा आणि डोकरी नी कुंड नाको हा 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 आणि हा शक्रवारी सांज कुंड वा दितवार शनिवार आणि रविवार संडे शबाश सोमवारी मंगळवारी जमानत हुई लागो आणि डोकरा केरो नोकरी खेरो घर आक लागो हा हा खेरबदल केरो आणि खेर बदल, केर बदल रोयर माई फरक छ फरक छ हा वा पाचशे सारू रोई हा तो आज हजार दिन जमानत कोणी हुई तीन दन खुंडाई रे काय काई मेको मारा विजय फुल राठोड सरपंच हा विजय फुलसिंग राठोड